ए मंगल, मंगल
काय म्हणतो
ये बस. थोडं जरा मी गावाला जाऊन येतो,
आता? काय करता गावाला?
बघतो जरा काय. एक तर हे कार्ट्याचं लग्न व्हाय ना.
अहो ते आता ते लग्नाला आलाय, त्यांनी तो प्यायला लागलाय.
हो ना, बरोबर.
तुम्ही पोरगी पाहत नाही, तुम्हाला हजार वेळा सांगितलंय पोरगी पहा, कोणाला सांगा.
अरे बाबा आता ती काय पोरगी काय अशी रोडवर पडलेत का काय? हा
रोडवर अहो आपली एवढी श्रीमंती, एवढं ग- घर दार बंगला, आणि ह्याच्याकडे पाहून सुद्धा पोरी भेटत यात.
अरे बाबा बरोबर आहे, आज पन्नास साठ एकर जमीन आहे, बंगला आहे, सगळं काही, त्याला शिक्षण त्याचं किती केलंय, तरी पण पोरग जागेवर आहे ना आता.
मग पोरग जागेवर येणार नाही, त्याला बायको भेटाना म्हणून पोरग दारू पिते.
हा
तुम्ही जरा अजूनही डोक्यात घ्या जरा. बाप आहे का कोण आहे समजा नका तुम्हाला, आपलं पोरग वाया कमून चाललंय, काय चाललंय.
अरे अरे तुला माहिती आहे का, सतरा पोरी पाहिल्यात आतापर्यंत मी. किती आता त्याला पटत नाही, आता ती माझा दोष आहे का?
पण त्याला जर पटत नाही तशी पोरगी पाहून द्या. तुमचा दोष कस काय नाही?
मग
बापाचं काम आहे लक्ष ठेवायचं, पोरग काय करतंय, कुठं जातंय, कुठून येतंय, का नुसतं नावालाच बाप आहे.
तसं नाही रे, सतरा ही पोरगी नको मला, ती पोरगी उंच आहे, ही पोरगी काळी, ती पोरगी ढोली.
मग
अरे मग आता पोरगी याला आणायची कुठून?
पण त्याला साधेल तशी तर बायको पाहिजे का?
हा
लोकांना नावं ठेवायला पाहिजे आपल्याला, कशी सून आणली यांनी करून.
काय माझं तो डोकं आउट झालं याच्या पुढं.
काय डोकं साऊट झालं माझं, तुमचं कुठं डोकं साऊट झालं?
हा एवढी प्रॉपर्टी काय आता ती काय जाळायसाठी आपण हे केली का?
अहो तुमचं खरं झालं, पण तुम्ही एखादी चांगली पहा, मित्राला सांगा, कोणाला सांगा, कोण गावात सांगा का बाबा आम्हाला चांगली पोरगी पाहून द्या.
हा अरे आता तुला काय सांगू, मी डोकं जरी फोडलं ना तुझ्या पुढं तरी तुला खरं नाही वाटणार.
आता
मी प्रत्येक जेवढे माझे दोस्त आहेत, पाहुणे रावळे सगळ्यांना मी सांगितलंय टोटली. असा कोणताच पाहुणा रावळा नाही की त्याला मी सांगितलं नाही.
अहो पण लोकांना तरी कुठं माहिती आहे आपलं लेकरू पितंय म्हणून? सांगा ना, आमच्याकडे पैसे देऊन आपण करून आणू ना एखाद्या गरीबाची.
सगळं ते बघ कसं डुलं झालंय, बघ बघ.
याला तर अकलीचा भागच नाही का? तुला काय अक्कल बिक्कल आहे का? तुझी गाठ टाकली अक्कल.
काय आलं?
अरे तू ढोसून आला म्हणून तर तुला कोणी पोरगी द्यायना ना. हात हात टेकले आमचे पुरी पाहू पाहू पाहू,
पोरगी द्या ना. आता
त्याला आहे ना असं मऊ केला पाहिजे नुसता दोन.
पण ते काय मऊ करता त्याला.
हो
अजून दोन वर्षांनी म्हातारा होईल. माझ्यापेक्षा लहान लहान पोरांचे लग्न झाले तर आता तुम्हाला कळतं की नाही काही?
अरे मग तू जरा हिशोबाने चल ना, एवढी पन्नास साठ लाखाची प्रॉपर्टी, पन्नास साठ एकर जमीन, हा ही कोणासाठी केलंय मी?
हा,
अरे तुला पण काय अक्कल बिक्कल आहे का?
काय हिशोबाने चाललंय?
तू दिवस ढवळे पिऊन आले, पोरगी कशी देते ना आपल्याला?
मग पेणार नाही तर काय करणार मी? माझ्यापेक्षा लहान लहान पोरांचे लग्न झाले, पोरं घेऊन हिंडत आहेत.
अरे तुला एवढं शिकवलं, एवढं तुझ्यासाठी कमवून ठेवलं, हे कशासाठी?
हम्म, कमून ठेवलं मग आणा ना, मग एवढं कमवलं तेवढं आहे ना इष्ट, आणा ना मग त्याच्या जीवावर पोरगी.
तुला ढोसायसाठी? अरे पण तू दिवसा पिऊन येतो, चार लोक पाहते तर साऱ्या गावात होतो ना यांचं पोरग पियत, याला पोरगी कोण द्यायची? एकाच्या तोंडी तर दहाच्या तोंडी.
कुणीच अरे कुणीच द्याय नाही पोरगी.
आ
माझं माझं तर एकच म्हणणं आहे, तू एक काम कर, तुझ्या भावाला बोलून घे आणि त्याच्या पुढंच थोडं हे करून ये ना, तुझ्या भावाला जरा बोल,
काय तुमच्या लेकाला आहे का वळण माझ्या भावाच्या दारात जायला, त्याची पोरगी करायला?
काहीतरी कर. माझं तुला एवढंच सांगणं आहे. मी तर प्रत्येकासोबत सांगून सांगून दमून गेलोय, जिथं नाही तिथं मी जाऊन आलोय त्याच्यासाठी.
अहो ते खरं झालं, पण आपल्या समोर आपलं लेकरू असं वागत आहे, आपण लोकांच्या लेकराचा कसा नाश करायचा?
कशाला नाच करायचा?
काही असो पण तू आहे ना,
लग्न झालं मी सोडून देणार सगळं. आता होतंय का लग्न?
अरे तू लग्न होत नाही, आम्ही तो लग्न करू, पण तू दारू सोड ना. तू दारू पितो म्हणून तुला बायको भेटत नाही.
मग करा मग कवर हिंडू काय हिमालयात जाऊन बसू मी कुठेतरी, सोडून देतो सगळं. नाही तर एक काम करतो, मी आत्महत्याच करतो.
तुला तर लाजच नाही रे आत्महत्या करायला.
हा
हे सारं दान करायलाच कमवून ठेवलंय आम्ही. तुला पोरगी पाहतो तेवढं कमवून ठेवलंय, तरी तू गायबाने ढोसून येतो म्हणून पोरगी कुणी द्यायना. अरे एकाच्या तोंडी तर दहाच्या तोंडी होतं, याला तर काय करावं आणि काय नाही, पर लाड आणि
मला सांगू दे.
काय डोकसाऊट झालंय माझं ते एकदम, काय समजानाच्या कार्ट्याचं.
येडं करून झालं हे काम.
उठतंय जातंय गावात ढोसून येतंय, उठतंय जातंय गावात ढोसून येतंय.
त्याच्यासाठी ना पोरांना कमवून नाही ठेवायचं, त्यांना कष्ट करून कमवायला लावायचं, म्हणजे त्याला त्याची किंमत कळती.
काय आता हे प्रॉपर्टीचं काय
आहे तर कमवून ठेवलं का अशा माझं ते.
काय समजाना मला. एक काम कर तू, काही होऊ दे, तुझ्या भावाला एकदा हे कर, तू बोलून घे एकदा.
हम्म तुम्हाला काही पटत का हो? त्याला मी मागच दारातून हाकून दिलं, त्याची पोरगी करायची नाही म्हणून. आता मी श्रीमंतीचा त्याला माज दाखवला आणि तो आज तुम्ही आता मला म्हणता त्याचा पाय धरून आमकं कर.
अरे बाबा काही होऊ, आपल्याला पाय धरणं व्हायना, पण आहे ना दीन पोरगी मा माझा म्हणजे मला सांगू राहिलंय की
तुम्हाला सांगू राहिलं, पण मग आधी समजत नव्हतं का? आधी मी म्हणत होते भावाचे करा करा, तेव्हा मला म्हणे माझ्याकडे प्रॉपर्टी आहे, असं आहे तसं, तू असं बोल तसं बोल, मग तुम्ही तर माझं खेळच करून टाकलं.
जाऊ दे आता, होत असत्यात काय चुका आता हे प्रॉपर्टीमुळं. नाही नाही जाऊ दे, होत असतंय आता. ते कसं आहे, ज्यावेळेस प्रॉपर्टी हे आल्याच नंतर माणसाला थोडा अहंकार होतोच. पण जाऊ दे आता, एक तर आपल्या हे कार्ट उठत जातंय गावात येतंय ते, त्यापेक्षा आहे ना तू तुझ्या भावालाच एकदा हे कर आणि हे कर.
बरं मी जाते त्याच्या घरी आणि बघते मग, पाहू आता काय होतंय काय नाही.
हो हो चाल,
लेकरू तर लय येडं झालं आणि फार वाया गेले.
हो.
मम्मी, अगं मला ना अठ्ठ्याऐंशी टक्के पडले माहितीये का?
हा बरं झालं ग बाई, माझ्या पोरीने रातून दिवसा अभ्यास केला तर ग बाई, बरं झालं ग.
हा.
हा हा त्यांना सांगितलं का?
मला लय भारी वाटतंय माहितीये का? नाही अजून बाबा कुठं आलेत, त्यांना पण आनंदाची बातमी देते.
हा हा, आलेत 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 बघ ते ते बी आले तर त्यांना पण सांग मग.
हा पण मम्मी
बरं आता काय करायचं? हा
हे काय आलं?
ते अं, बाबा मला अठ्ठ्याऐंशी टक्के पडले माहितीये का?
अरे वा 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 वा.
पाय पडते.
आणि ऐक ना, आता आता एवढंच वर्ष राहिलं असेल ना?
हा हा पण अं, बाबा ते अं, साडेचार लाख रुपये भरायचे आहेत.
हा पण अं,
ते भरले ना मग ना जॉब तेच लागन, म्हणजे पूर्ण शिक
आपल्याच्यानं आपल्याकडे काय पैसा नाही काय नाही.
बाई आपण एवढे पैसे
पूर्ण शिक्षण होईन बाबा, जॉब लागन चांगला.
एवढे पैसे नाही भरू शकत आपण.
आपल्याकडे नाही तेवढं पैसे नाही आपल्याच्याने आता शिक्षण होणार नाही.
काहीतरी ऍडजस्ट करा ना.
आणि आता शिकवायचं नाही, आपलं आलं चांगलं स्थळ तर लग्न करून टाकायचं, पण शिकवायचं नाही आता.
आई असं नको बोलू ग.
अगं पैसे नाहीत आपल्याकडे, आपली परिस्थिती कशी आहे बघते ना तू.
बघ ना काहीतरी.
अरे पण एवढं वर्ष शिकलं तर ती नोकरी लागेल लगेच.
हा,
आता तुमच्याकडे आहे का काय?
मग वावरात सोडून दुसरं काय वावराची
वावर ऐकल्यावरती मग काय करायचं आता? पुरीचं अजून लग्न करायचं, शिक्षणाला आता पैसा घालवल्या परत कमवाय किती लागल? हा,
नोकरी लागल्यावर मी पण कमवन ना ग.
पण पुढचं काय परत ना आता शिक्षणाला पैसे भरायचं, परत नोकरी लागायला परत पैसे भरायला लागतील. हाय का तेवढं आपल्याकडं? हाय तेवढा एकर एकला तर आहे त्यांनी, त्यामुळे तर आता आजपर्यंत आपण जगलो एवढं. हा, ती तुमच्या बहिणीला बघा विचारून, दिलं तर दिलं, काय झालं तर झालं.
कसं करायचं मग?
हा, आत्याला आत्याला बघू.
अरे ती मदत का आपण कधी मागितलेलं नाही, बघू एकदा विचारून.
हा,
बघू, पोरीचं शिक्षणाच वय आहे, करतेलच की थोडीफार मदत. आता पोरीचं शिक्षण आहे म्हणलं, आपण काय थोडीच आहे का नाही असं ह्याला मागतोय तर.
जाऊ का मग?
चल ना मम्मी, आपण पण जाऊ नाही का?
बरं चल मग आपण सगळे जाऊ.
हा, सगळे सोबत जाऊ.
नाही, तुम्ही दोघंच जावा, मी नाही
नाही नाही
नाही नाही नाही नाही, चल अगं
घरचं काम आवडते.
आपण जाऊ.
मम्मी चल ना, सोबत गेलो ना तर मग देईल आत्या.
दिले तर दिले, एकदा मागायचं का नाही.
बरं चला.
चल
हा, चल.
ऐका ना, मागू दिले दिले, नाही तर नाही नाही दिले मग त्याला काय.
हो, बघू ना तेवढं पोरीचं शिक्षण झालं का.
चल. अय ताई, अय ताई, ताई कोणी आहेत नाही का?
तिथे इकडे बघ.
आहेत आहेत.
राम राम दाजी.
राम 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 राम. ए अरे मंगल, तुझा भाऊ आला. या आतमध्ये या ना माझ्या.
नाही बस दाजी, बाहेर बरं बस
काय?
बस.
बस इथं पुढं.
काय झालं? कमून आले ते सगळे सगळे?
अरे काय नाही दाजी, हिला शेवटच्या वर्षाला घालायचं होतं, एक वर्षच राहिलंय.
हा, मला एम बी ए करायचंय.
हा,
अठ्ठ्याऐंशी टक्के मार्क पडलेत.
हा.
अरे वा.
हा तर थोडीशी मदत करा.
अरे भाऊ काय मदत करायची आता थोडीशी, कुठून आणायची तुमच्या मदतीला पैसे? तुम्ही काम करा करा ना पोरीचं शिक्षण.
अरे तुझ्याकडं तुझ्याकडं आहे म्हणून मागत होत, नाही तर कायला मागितलं असतं.
शेवटचं वर्ष आहे पोरीचं.
अरे माझ्याकडे आहे म्हणजे आता मी काय वाटेतच बसू का? तूच सांगा आता कस काय.
अरे पण आम्हाला उसने ती, आम्ही आम्ही आमचं वावर विकून देऊ, पण लगेच लगेच वावराला थोडं गिरायक लागणार राव.
आणि तुम्ही कशाच्या जीवावर देता माग? अरे मग तिचं शिक्षणच कशाला करताना, टाका ना लग्न करून.
अरे लग्न करायला पण आता शेवटचं वर्ष राहील, तिचं अर्ध कसं सोडता येईल राव.
अरे पण मंगल ऐक ना माझं, तुझा भाऊ आहे ना, आलाय ना एवढ्या मोठ्या आशेने, दे ना त्याला पैसे दे.
आता तुमचं हम्म अहो कशाला त्यांना पैसे द्यायचे? ते पोरीचं लग्न करून टाकावं. नाही आपल्यात आयपत्त नाही शिकवायची पोरगी.
अगं आत्या, आत्या, आत्या मला हा
पोरीचं शिकायचं वय आहे, शेवटचं वर्ष आहे, या पोरीची इच्छा आहे शिकायची, काम करायची.
मला शिकायचंय आत्या, खूप मोठं व्हायचंय,
हाय तिची इच्छा लागली उद्या जॉबला तर त्यांचं
बरं तू
आई बाबाचं नाव मोठं करायचंय
कल्याण होईल.
तू आहे इथं पन्नास साठ एकर शेती आहे, काय आम्ही वाटेने करू बुवा?
आत्या.
म्हणजे तुम तुझा माया प्रॉपर्टीवर नजर आणि तू त्याच्यासाठी तर सात बारा दारात येतो पैसे मागायला.
अरे वाटेने करू, अरे वाटे कधी आलो तुझ्या दारात? आता पहिलाच टाइम आहे पैसे.
अरे काय कवाय उठसूट तू दारात पैसे मागायला, पोरीचं शिक्षण आहे, बायकोचं दुखणं आहे, आमकं आहे तमकं आहे, कवर आम्ही पुरवलं. तुम्ही कष्ट करा ना सांभाळा ना तुमचे लेकरं, करा ना त्यांचे शिक्षण.
आता काय होतंय, कष्टाने सगळं होत नाही.
एवढी बार करा मदत.
आता शेवटच्या वर्षाला साडेचार लाख रुपये फी आहे दाजी, एवढे कुठून पैसे आणणार आहे?
बरं कर एवढ्या वेळेस कर मदत त्यांना.
बरं एक तर दुष्काळाने झक मारली, पाऊस व्हायना वेळेवर, या सगळ्या गोष्टींनी सगळं मातीत गेल्यावर गंमत झाली.
तुमचे पैसे फेडून टाकू आम्ही.
आता माझ्याकडे तर काय पैसे नाहीत गाड्या बघ तुला द्यायला. तू तुझ्या पोरीच्या शिक्षणाचं त्या दिवशी मी तिला पार्लर मध्ये पाहिलं तर पाच हजार रुपये पार्लर मध्ये घालून आले.
नाही रे बाबा, कधीच नाही.
पोरगी कधीच नाही जातो हो पार्लर मध्ये, दुसरी कोण असेल.
तू खोट, तू दुसरे कोणी
माझी माझी मैत्रीण सोबत होती ना, ती पार्लर मध्ये, म्हणजे मी बाहेर बसले होते फक्त.
इथं आम्हाला खायला एक खायला पैसा नाही, पाच हजार कुठून घालू पार्लर मध्ये?
हा.
करा तेवढी भाऊ मदत करा तेवढी.
दे तू ऐक माझं, आता पोराला तुझ्या दहा दहा वीस वीस हजार रुपये देते खर्चायला, मग दे ना, ते पोरीचं कल्याण होऊन जाईल.
अहो पण मग आपल्याकडं आहे, त्याला लागत आहेत मित्रात मोठाल्या श्रीमंताच्या मित्रात हिंडत होते हो.
त्या लेकराकडे बघ जरा,
ते काय आशा संग हिंडतो का?
तुमची पोरगी असते ह्या जागेवर आणि तुमच्या परिस्थिती असते अशी तर काय केलं असतं?
मग आम्ही आधी कमवून ठेवले असते पोरीच्या शिक्षणाला.
मग आम्ही बी कमावलंच होतं की नाही? आम्ही देऊ की, आम्ही कमावल्यावर देऊ तुमचं माघारी, आम्ही नाही ठेवणार काय.
ते देत देतो म्हणतेत ना, ऐक ना तू, दे त्यांना.
नाही का?
करा मदत.
नाही नाही होणार मदत.
अगं आत्या.
चल चल चल.
चल चल,
नाही नाही.
येऊ दाजी.
चालन चालन, चहा पाणी वगैरे काय?
नाही छान.
काय काय यांना मदत करायची?
निराश होऊन गेले ते, निराश होऊन गेले माहितीये का. माझी इच्छा होती की तो पैसे द्यायला पाहिजे होते त्यांना.
काय पैसे द्यायचे त्यांना?
उद्याच्याला अशी वेळ नको यायला की आपल्याला हात जोडत त्यांच्या दारात जावं लागेल.
कशाला हात जोडायचे तर आपण त्याला? आपल्याकडे प्रॉपर्टी कमी आहे का?
आता काय सांगतो अरे मंगल, तसं नाही, कधी पण आहे ना, कोणता दिवस कसा येईन आपल्याला सांगता येत नाही.
कोणाला पैसे देऊन पोरगी करून आणू आपण?
उद्या आपल्या पण पोराचं लग्न व्हायचंय.
ग बसा तुम्ही. हा, तुमचं भाषण बंद करायचं. चला.
चांगलं लागलं.
अरे पोरगी कुठे गेली रे?
हा पोरगी आहे की घ- घरी असेल का तर काहीतरी करते.
पोरगी कुठे गेली?
हो कोणचं चांगलं लागलं मग
आता उद्या कधी जायची तिला ड्युटीला?
हा
ड्युटीला कधी जायची?
आई, बाबा, आत्या आली आहे आणि मामा पण आले.
अरे ए ए आली बहीण आली मायावाली, दाजीन ती आली.
राम राम.
राम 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 राम. काय चाललंय? लय लय लांब आले.
घराकडे पाहिलं तिथे दिसले.
बस नको कट करू आता, चल.
अरे भाऊ तुझ्या घरी आले होते, इकडं काय करता?
ए आई राहून दे.
आता मका काढतोय जनावरांना टाकायला, आणि काय करता म्हणजे?
वहिनी काय करते का?
मग कापत होती.
हा होय, आम्ही आलतो घरी पण कुणी नव्हतं घरी.
लय लांब आले,
चांगली आली बर का मका. हा
हा,
लय लांब आले दाजी.
ते आलतो तर तुम्ही घरी दिसले नाही.
बर.
काय चाललंय तुझं?
मग
चांगलं चालू आहे जॉब वगैरे.
हा का?
काय नाही, आमच्या पोरीला आता ऐंशी हजार पगार आहे, पोरगी
हम्म, मस्त चालू आहे.
हा का?
कामाला लागली.
हा, पोरगी लागली कामाला.
बरं झालं बरं झालं.
आम्ही शिकवली बाबांना.
मग आता काय करता
ऐकलं का मंगल,
हा पोरीला ऐंशी
हम्म,
मी तुला काय म्हणलो होतो त्यावेळेस?
हजार आहे.
बरं झालं ना लावली, शिकले शिकत होती हे होत होते.
कुणाचं कुणाचं नडतं का?
नाही ते बरोबर.
होणारच की आम्ही काहीतरी आमची झाली वाईच तारंबळ, पण आम्ही पोरगी शिकवलीच का नाही?
बरं झालं ना तुमची तारंबळ झाली. पण आता ऐक ना भाऊ, दे ना माझ्या पोराला पोरगी तुझी.
आता? पोराला ती शिकलेली, तू पोरग
काय म्हणते ते?
नाही, मला जॉबवालाच मुलगा पाहिजे आता बाबा.
अगं जॉब वाला मग आमच्याकडे काय कमी आहे का? वावर आहे, घर आहे, एवढा मोठा बंगला आहे.
अरे सगळं आहे, पण आता ती शिकलेली नोकरीला, ती कस काय त्या पोरास?
मग आता पोरग माझं काय शिकलेलं तुला माहित नाही का? पोरग शिकलेलं आहे.
आता पोरग काय शिकलं? तो पोरग पेत हिंडत आहे, मी रोज बघतोय.
अरे कशाचं पेत नाही, अरे लग्न झालं नाही प्यायचं.
नाही नाही, पोरीचं नाही वाटोळ करायचं.
आता लोक म्हणतात ते तर पेत बीत काही नाही, पण आता म्हणतात लोक म्हणजे कसं एकाच्या तोंडी तर दहाच्या तोंडी. मग पोरग एकदम हिरा आहे.
कायच हिर आहे.
नको नको, पोरगी नाही द्यायची आपल्याला.
अरे तुला माहिती आहे बहिणीच्या घरी केवढा मोठा बंगला आहे, वावर आहे.
बर नाना, मी काय म्हणतो, माझ्यावर तर विश्वास आहे का नाही?
आहे विश्वास, पण मग असं आहे ना दाजी, आता कशी पोरगी द्यायची तुम्ही सांगा बरं मला.
काहीतरी करा बाबा आता काय झालंय?
अहो ह्यांना पोरगी जर माग लागत असती ना तर ह्यांनी आपल्याला तवाच पैसे दिले असतं, आपल्याला हात पसरायला लावलंच नसतं. आता पोरीचं वाईट आपलं कुठं चांगलं चाललं की लगेच डोळ्यावर आले यांच्या, लगेच
नाही जाऊ दे त्यांचं,
अगं
जाऊ दे.
पोरगी मागाय आले.
डोळ्यावर यायचं काही नाही, आमच्या इथं काय कमी आहे का तुला माहित नाही? हा
नाही पण आमची पोरगी दुसऱ्या भिकाऱ्याच्या घरी देऊ आम्ही, पण नाही देणार.
अगं भिकाऱ्याच्या घरी काय पण बहिणीला दिले नाही काय होईन?
नाही नाही पण तुमचा काय जोर आहे? आमची पोरगी तुमचा काय जोर आहे आमच्या? आमचं करू ना, पण मग आमचं आम्ही करू ना, कुठं द्यायची कुठं नाही ते आमचं आम्ही ठरवू, तुम्ही कशाला ठरवताय?
आप- मी तुला बोलत नाही, मी भाऊ संग बोलत आहे, थांब जरा.
आ
आम्ही ठरवायला नाही, तेच विचारायला आलोय का भाऊ पोरगी तू दे मला.
नाही नाही पोरगी पोरगी द्यायची नाही त्यांच्या.
मोठा भाव आहे तू, तुला चांगलं माहिती आहे घरी माझ्या कसं आहे काय आहे.
अगं पण मी त्यावेळेस पैसे द्यायला तयार होतो का नव्हतो?
दिले का मग तुम्ही?
नाही, मी तर द्यायला तयार होतो का नव्हतो?
आड अडचणीला उपयोगी पडला नाही ना, आता काय देऊन तुमचा फायदा आहे? जिवंत आहे तोवर नाही पाणी पाजलेच.
बरं नाही पडले भाऊ, मी मला माफ करता बा, मी तुझ्या अडचणीला नाही आले, पण माझ्या पोराला पोरगी दे, मग पोरग लय वायाला चाललंय. अरे भाऊ तुला माहिती आहे कसं आहे घरी, दे माझ्या पोरीला पोराला पोरगी तुझी.
अरे पण नाही ना, आता ती शिकलेली, तो पोरग आता कसं जमन राव, तुम्ही कशी
अरे जमन कसं नाही जमन ना, तुझ्या मनात असलं तर सगळं होईल.
आता मज माझ
तुझी पोरगी आज शिकली आज नोकरी लागली, इथून मागं काय हेच होतं का? पण तुला माहिती आहे पहिल्यापासून माझ्या घरी चांगलं आहे, वावर आहे, मोठा बंगला आहे, तुझ्या पोरीला नोकरीची सुद्धा गरज नाही.
काय नोकरीची गरज नाही, पण आता काय तुमचं लय अवघड आहे आता हे कसं
आता आमचं अवघड काय आहे, बरं आहे ना, तुला तेच सांगा ते लोकांची आणण्यापेक्षा तुझी दी. तुला तर माहिती आहे गावात चर्चा काय चालू आहे. वहिनी दी तुझी पोरगी.
काय भाऊ नाही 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 तसं नाही व्हायचं. ती जाऊन तुम्हाला चहा पाहिजे तो देतो लावून.
चहा नको बाबा आम्हाला, आम्ही लागलं तर वावरातूनच घरी जातो, पण तू सांग आधी मला माझ्या पोराची परिस्थिती तुला चांगली माहिती आहे काय आहे काय नाही, तुम्हाला पोरगी दी तुझी.
नाही नाही आपली पोरीचं नाही वाटोळ करायचं, पोरगी नाही द्यायची, एखाद्या गरीबाच्या घरात देऊ आपण.
तेच मला सांग, तू देणार आहे का नाही देणार इथंच सांग, मग मी तुझ्या घरी येते.
नाही नाही पोरीचं नको.
अरे दी भाऊ पोरगी.
एक तर आम्ही कशी कष्टाने आमची पोरगी शिकवली, आमची आम्हाला माहिती.
अगं माहिती आहे आम्हाला तुम्ही कष्ट केले, चुकलं भाऊ माझं, मला दी पोरगी माझ्या पोराला.
नाही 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 पाय नको धरू, पाय नको धरू.
आत्या, आत्या उठ, मी तयार आहे लग्न करायला.
बघितलं का, शिकलेली न किती समजदारी, तो पोरासंग लग्न करायला तयार आहे ती.
शरी ग माझी भाषी.
मला आनंद झाला गाड्या, माझा मेवना माझा यही बनला, मला
मग किती काही
अरे तू पण
लय आनंद झाला.
असलं तर
तुम्हाला माणसाची
हो.
मायले की लोकाच्या आणि माम भाषा एकीच्या असतात.
तुम्हाला तुम्हाला माणसाची इज्जत नाही ना, तुम्ही माणसाला दारातून हुसकून देतात.
अरे इज्जतीचा विषय नाहीये, आ होतो थोडं माणसाकडून.
बरं चला चहा पाणी करू.
चला
चला चला चला.
चल आत्या, मी चहा करते.
चल. भाषीबाई माझ्या लय गुणाची आहे ग.
आज आपल्या मनासारखं झालं बुवा.